मध्यम वर्ग म्हणजे भारतीय समाज आणि अर्थव्यवस्थेचा कणा असं आपण समजतो. आपला नोकरी धंदा सांभाळत मुलांच्या चांगल्या भवितव्याची स्वप्न रंगवत मध्यमवर्गीय समाज इमानी इतबारे कार्यरत असतो. साहेबांनी आज सुट्टी दिली हा आनंद त्याला सुखावतो, तर मुलांनी परीक्षेत चांगले मार्क मिळवले तर त्याला स्वर्ग गाठल्याचा आनंद होतो. जी काही प्राप्ती होती त्यात आपण सुखानं समाधानानं राहू शकतो असं त्याला सदैव वाटत असतं, मग ते तसं असो किंवा नसो. तर हा असा मध्यम वर्ग राजकारण, समाजकारण, अर्थकारण यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा जरी असला तरी त्याला त्याची खरी किंमत कधीच समजत नाही, कारण राजकारण हा आपला पिंड नाही असं तो मानतो आणि कोणी आपल्याला धडधडीत फसवत असलं तरी त्याविरुद्ध आवाज उठवणं हे त्याच्या गळी उतरत नाही आणि आपणच करत असलेल्या चुकांची शिक्षा तो भोगत राहतो. थोडक्यात कळतंय पण वळत नाही असं त्याच्या बाबतीत होत राहतं. आता हे मला असं वाटतंय खरं, पण खरंच तसं आहे किंवा नाही याची उकल करण्यासाठी आज मी संडे विथ देशपांडे मध्ये बोलतं केलं आहे प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र श्री विवेक वेलणकर यांना. पाहूया त्यांच्या लेखी मध्यम वर्ग आज कुठं आहे.
नमस्कार, मी संतोष देशपांडे आणि आपण ऐकत आहात संडे विथ देशपांडे, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या, तेव्हा ऐका, ऐकत रहा संडे विथ देशपांडे.
आपण मध्यमवर्गीय आहोत याचं समाधान आपल्याला खूप असतं, कारण आपण ना अध्यात ना मध्यात, कोणी काहीही करेना आपण आपलं काम करत राहायचं. मध्यमवर्गीय असल्याचा फायदा असा की महागड्या हॉटेलात जाऊन चार दिवस राहिलात तरी तुम्हाला त्याची मस्ती चढत नाही आणि एखाद्या टपरीवरचा वडापाव खातानाही तुम्हाला कमीपणा वाटत नाही. तर हा असा आपला मध्यम वर्ग. पण हा मध्यम वर्ग गेल्या काही वर्षात अस्वस्थ असल्याचं मला जाणवतं. ही अस्वस्थता नुसतीच आर्थिक व सामाजिक घडी विस्कळीत होत असल्यानं, करोनाचं संकट डोक्यावर आल्यानं झालेली आहे किंवा त्याला अनेक काही कारणं आहेत, याची जरा उकल व्हावी म्हणून मी आपल्यातच वावरणाऱ्या एका सजग व्यक्तिमत्वाला बोलतं केलं आहे आणि त्यांचं नाव आहे विवेक वेलणकर. पक्के पुणेकर आणि म्हणून सजग. <laughs> माहिती अधिकाराचा अभ्यास आणि लेखणी यांच्या माध्यमातून ते गेली कैक वर्ष विविध विषयांवर आपली सडेतोड
Sample complete. Ready to continue?